हाय, जय शिवराय. आता वाजलेला आहे रात्रीचा एक. रायरी बघ काय करते, कुठं झोपली बघा फक्त. इथं तिने तिची डॉली झोपवली, इथं तिचं बाळ आणि इथं ती. अचानक आम्ही बघतो रायरी कुठं गेली आणि रायरी बघा दरवाजात झोप. बघा रायरीचे कारनामे. आज आहे शनिवार, हा शनिवारचा संध्याकाळचा एक वाजताच व्हिडिओ. कसं झोपलंय तू? बाळ कुठे आहे बाळ? आणि डॉली, डॉली, हा डॉली पण आहे आणि बाळ पण आहे. बघा बघा किती आनंद होतो बाळ पण. पिल्लू तिथं झोपत येतो. ये चल इकडे या बाळांना, तुझं गरम होतंय, फॅन खाली घेऊन ये बाळ, चल सर.
तर हा जय शिवराय.
सगळे जागे एक वाजलाय तरी. ते बाळाला इथं गरम होतंय, फॅन खाली नेऊ बाळ नाही फॅन खाली. पिलू चल ना.
चल
हे हात नाही लावायचं तिच्या बाळाला, हात नको लावू. ए नको रे, नको हात लावू.
नाही.
कोण दादा घेतो? नको दादा यो बघा कशी तो ती दम दम देते त्याला. काय म्हणते, काय घेतलं बाळ? कोण घेतं? तू वय. हा ठेवलं, झोपलं बाळ. डॉली पण झोपलं. घे तुझं बाळ, घे बाळ तुझं. दादा घेतो ना, घे बाळ उचलून तुझं. दादा घेऊ नाही, दादाला फटके देऊ काय? दादा का घेतो तिचं बाळ?
नाही घेत.
हो बाळ वय. पप्पाला जाऊन सांगते ती, पप्पाला सांगते ये दादा बाळ घेतोय.
हा काय आ
डॉली बी घेतली आणि तिच्या पप्पापाशी नेऊन टाकली. अयो पल्ली
पडली. बस घोड्यावर, घोडा बस रायू घोडा.
बघा आता यांचा एक वाजता घोडा पडणे. अयो पडली असती ना येड.
हा बस.
यश काही चाळे करू नका. तर काही नाही, मग हा छोटासा व्हिडिओ बघा. बसले होते असंच, आज काय व्हिडिओ नव्हता तेवढ्यात ही बघा काय करते नखरे, म्हणून छोटासा व्हिडिओ का म्हणलं.
कर बाय. आणि हे बघा ड्रेसवर काय आहे, चित्र काढलेत केच पेननी. काय केलं हे? कोणी केलं? रायरीने केलं ना? दिदीने केलं ना? दिदीने. रावी दिदी कुठे? ही मम्मा कुठे? तिथं झोपायचं होय. दरवाजातच नेऊन टाकीत आहे त्यांना. कुठं बघा डॉली. हा हा झोपली झोपली, हा झोपली. आता तूच झोप. बघा ना कुठं जाऊन झोपती. परत जिची त्याची पोझिशन घेतली बघा. ती परत जाऊन झोपली वय, परत जाऊन झोपली तसंच. बाळा बाय कर, बाय. पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे ना त्यांना. हा बाय, पप्पी दे. आज कर, आज कर ना.